श्री नवनाथ कथासार. दत्तप्रभूंचा मच्छिंद्रनाथास उपदेश, शाबरी विद्येची निर्मिती व ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. श्री गणेशाय नमः. भगवान शंकर व दत्तात्रय भगवान बद्रिकावनाची शोभा पाहत 3 दिवस संचार करत होते. फिरता फिरता त्यांची पावले अचानक थबकली. त्या अरण्यात एके ठिकाणी 17-18 वर्षाचा बालयोगी मच्छिंद्रनाथ घोर तपश्चर्या करत होता. त्यावेळी त्याचा अस्थिपंजर देह पाहून शिव आणि दत्तप्रभू दोघांनाही आश्चर्य वाटले. मग भगवान शंकरांनी त्याचा तपश्चर्या हेतू जाणून घेण्यासाठी दत्तप्रभूंना पाठवले. त्यांनी मच्छिंद्रनाथांकडे जाऊन त्यांना हाक मारली, हे तपस्वी करुणा, हे घोर तप तू कशासाठी करत आहेस? ते ऐकून मच्छिंद्रनाथांनी मोठ्या कष्टाने डोळे उघडले व समोर एका महायोग्याला पाहून नम्रपणे वंदन करून म्हणाला, गुरुदेव, मला गेल्या 12 वर्षात येथे एकही मनुष्य भेटला नाही, पण ज्या अर्थी आपण येथे येऊन मला तपाचा हेतू विचारत आहात त्या अर्थी आपण मला अनुग्रहरूपी प्रसाद देण्यासाठीच येथे आला आहात असे वाटते, तरी आपला परिचय द्या. तेव्हा दत्तप्रभू म्हणाले, मी अत्रिनंदन असून तुझ्यावर कृपा करण्यासाठीच आलो आहे. हे ऐकून मच्छिंद्राच्या डोळ्यात कृतज्ञतेने अश्रू तरळले. गुरुदेव, आपण सर्वज्ञ असून पण माझी 12 वर्षे उपेक्षा का केली, असे म्हणून त्याने त्यांचे चरण धरले. तेव्हा कारुण्यमूर्ती दत्तप्रभूंनी मोठ्या प्रेमाने त्याचे सांत्वन केले आणि त्याच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून त्याला दिव्य मंत्राचा उपदेश केला. त्या उपदेशाने मच्छिंद्राच्या अंतःकरणात निजबोध ठसला आणि त्याला ब्रह्मतत्वच सर्वत्र व्यापून असल्याची खूण पटली. त्यानंतर दत्तप्रभूंनी त्याला भगवान शंकरांच्या चरणावर घातले. त्यावेळी त्यांच्याच सूचनेनुसार मच्छिंद्राला कला, विद्या, मंत्र व तंत्र शिकवले. त्याला देवतांच्या शक्ती प्राप्त करून दिल्या. अशा प्रकारे सर्व गोष्टीत त्याला समर्थ केल्यानंतर संप्रदायाच्या परंपरेनुसार दीक्षा व नाथ ही संज्ञा देऊन शैली, शृंगी आदी अलंकार भूषणे व दीक्षेचे सामर्थ्य दिले व त्याला नाथ संप्रदाय वाढवण्याची आज्ञा केली. त्यानंतर ते स्वस्थानी परतले आणि त्यांच्या आज्ञेने मच्छिंद्रनाथ दक्षिणेकडे निघाले. पुढे पदभ्रमण करत मच्छिंद्रनाथ सप्तशृंग पर्वतावर गेले. तेथे अंबेचे स्मरण करू लागले. संकटग्रस्त लोकांना उपयोगी पडेल असे दिव्यशास्त्र काव्यरूपेने रचून ठेवावे अशी स्फूर्ती त्याला मातेच्या कृपेने झाली.
पण त्यासाठी देवतांची अनुकूलता आवश्यक होती. म्हणून त्यांनी देवी सन्मुख 7 दिवसाचे अनुष्ठान केले. त्या सेवेने संतुष्ट झालेल्या भगवतीने त्याला दर्शन देऊन त्याची इच्छा विचारली असता तो म्हणाला, माते, शाबरी विद्येवर कवित्व करण्याचा मानस आहे. त्या कार्यात सुयश लाभण्यासाठी मला मदत कर. तेव्हा देवीने त्याला मार्तंड पर्वतावर नेले. तेथे त्याच्याकडून बीज मंत्रोक्त हवन करून घेतले. त्या प्रभावाने तेथे कांतिवान आणि विशालकाय असा नागवृक्ष प्रकट झाला. तो समस्त सिद्धीचे भांडार होता. त्याच्या प्रत्येक फांदीवर देवतांचा निवास होता. देवीने नाथाला त्यांचा परिचय देऊन त्यांना वश करून विद्या आणि मंत्र प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला. ती म्हणाली, ब्रह्मगिरीजवळ अंजन पर्वत आहे. तेथे काचित नावाची एक दक्षिणगामी नदी आहे. तिच्या काठावर हत्तीच्या पावला एवढी 100 जलयुक्त कुंड आहेत. पांढरी बेल घे, तिचा एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकत पुढे जा. परतीच्या मार्गावर ज्या कुंडातील बेल सजीव दिसेल तेथील पाण्याने स्नान करून पाणी पी. त्याने तुला मूर्छा येईल. त्यावेळी मूर्छा जाईपर्यंत तू सूर्याच्या 12 नामांचा सतत जप कर. त्यामुळे तू शुद्धीवर येशील. त्यानंतर सूर्याला वंदन करून तू त्या कुंडातील पाणी एका कुपीत भरून इथे आण. मग पुन्हा एकदा सूर्याच्या 12 नावांचा द्वादश उच्चार करून त्या पाण्याने नागवृक्षाला सिंचन कर. त्यामुळे वृक्षावरील एक एक देवता प्रसन्न होऊन तुला ज्ञान देईल. यात मनोधैर्याने 6 महिने अथक परिश्रम घ्यावे लागणार आहेत. प्रत्येक वेळी अशा प्रकारे सर्व देवता तुला अनुकूल होतील. ते ऐकून नाथाने तिला वंदन केले. तेव्हा त्याला आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी निघून गेली. त्यानंतर देवीने सांगितल्याप्रमाणे सर्व विधी यथासांग करून 6 महिन्यात कठीण परिश्रमांती त्याने नागश्वत्थावरील सर्व देव प्रसन्न करून घेतले. त्यांनी दिलेल्या विद्येच्या आधारे त्याने शाबरी विद्या हा एक ग्रंथच लिहिला. अशा प्रकारे सामर्थ्यवंत होऊन मच्छिंद्रनाथ बंगालकडे निघाले. बंगालमध्ये चंद्रगिरी नामक गावात सर्पोदयाळ नावाचा एक श्रीमंत व धर्मानुगुणी ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुंदर, सद्गुणी व पतिव्रता होती. त्या दाम्पत्यास मूलबाळ नव्हते, म्हणून ते दोघे व्यथित होते. एके दिवशी नाथ त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले असता त्यांचे तेजस्वी स्वरूप पाहून ब्राह्मण स्त्रीने त्यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा नाथाने आपल्या झोळीतून चिमूटभर भस्म काढले. ते सूर्यमंत्राने भारून तिला देऊन तू सेवन कर असे म्हटले. याच्या प्रभावाने तुझ्या पोटी हरिनारायण जन्म घेईल. पुढे 12 वर्षांनी मी स्वतः त्याला अनुग्रह देईन.
त्यानंतर तिने दिलेली भिक्षा घेऊन तो निघून गेला. ही गोष्ट त्या ब्राह्मण स्त्रीने शेजारच्या स्त्रियांना सांगताच त्यांनी तिला कानपट्या साधूंच्या चेटूक कथा सांगून घाबरवून सोडले. त्यामुळे तिच्या मनात विकल्प उत्पन्न होऊन तिने हे भस्म गोठ्याच्या मागे शेण टाकण्याच्या उकिरड्यात फेकून दिले. अध्याय समाप्त. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.